डॉ. आंबेडकरांविषयी माहिती. भीमराव रामजी सपकाळ यांचा जन्म 14 एप्रिल 1991 मध्ये महू, इंदोर, मध्य प्रदेशमध्ये एका महार दलित कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सपकाळ असे होते व आईचे नाव भीमाबाई सकपाळ असे होते. रामजी सकपाळ हे ब्रिटिश सैन्यात सुभेदार होते. ते संत कबीरांचे अनुयायी होते. तसेच ते सुशिक्षित होते. त्यांच्या वडिलांनी शाळेत त्यांचे नाव आडनाव आंबाडवेकर असे नोंदवले. नंतर त्यांचे शिक्षक कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी त्यांचे आडनाव बदलून आंबेडकर असे ठेवले. आंबेडकरांचा जन्म एका महार दलित जातीत झाला होता. त्यांना त्यामुळे अस्पृश्य मानले जात होते. तसेच समाजात त्यांना सामाजिक, आर्थिक भेदभाव केला जात होता. डॉ. आंबेडकरांच्या घरातील परिस्थिती अतिशय गरिबीची होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतले. ते लहानपणापासूनच खूप हुशार होते. त्यांना वाचनाची खूप आवड होती. लहानपणी ते अनेक पुस्तके वाचत. जर का त्यांच्या हातात एखादे पुस्तक आले तर ते ते पुस्तक पूर्णपणे लक्ष देऊन वाचत, कारण ते पुस्तक नंतर त्यांच्या हातात केव्हा पडेल हे त्यांना असे त्यांना वाटायचे. त्यामुळे ते त्याचा अभ्यास पूर्णपणे लक्ष देऊन करत असत. त्यांची बुद्धी एवढी अफाट होती की जर का त्यांनी एक पुस्तक वाचले आणि नंतर त्यांना महिन्याभराने त्या पुस्तकातील एखादे वाक्य विचारले तर ते बरोबर त्या पुस्तकातील या पान नंबरवर हे वाक्य आहे हे सांगत. एवढ्या बारकाईने ते त्या पुस्तकाचा अभ्यास करत, कारण त्यांना त्यांच्यावर आलेल्या परिस्थितीने तसेच त्यांना समाजात मिळत गेलेल्या वागणुकीने यातूनच ते घडले आणि पुढे शिकत राहिले. डॉ. आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी भारताला जगातील सर्वात मोठे आणि समतावादी संविधान दिले. त्यांची शिक्षणात गाढ रुची होती. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे उच्च शिक्षण घेतले. समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना समानतेचा मार्ग दाखवला. डॉ. आंबेडकरांचे सामाजिक न्यायाचे कार्य. दलित आणि शोषित वर्गासाठी लढा दिला. बाबासाहेबांनी अस्पृश्यतेसारख्या सामाजिक समस्यांविरुद्ध आवाज उठवला आणि दलित व इतर शोषित घटकांना समान हक्क मिळवून देण्यासाठी चळवळ उभारली. नंबर 2, शिक्षण आणि ज्ञानदानावर भर. ते शिक्षणाचे महत्त्व ओळखून होते आणि त्यांना शिक्षण मिळावे यासाठी ते सतत प्रयत्नशील राहिले. त्यांनी स्वतः शिक्षण घेतले आणि इतरांनाही शिक्षण घेण्यास प्रवृत्त केले. नंबर 3, महिलांच्या हक्कासाठी कार्य. बाबासाहेबांनी महिलांच्या हक्कासाठीही आवाज उठवला आणि त्यांना समान संधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. नंबर 4, संविधानाचे शिल्पकार. त्यांनी भारतीय संविधानावर महत्त्वपूर्ण योगदान दिले. ते संविधान समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांनी भारतीय संविधानाला एक न्यायपूर्ण आणि समतावादी स्वरूप देण्यास मदत केली. नंबर 5, बौद्ध धर्माचे पुनर्जीवन. त्यांनी बौद्ध धर्माचे पुनर्जीवन केले आणि लोकांना या धर्माकडे आकर्षित केले. नंबर 6, राजकीय कार्य. ते ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य केवळ एका व्यक्तीपुरते मर्यादित नाही, तर ते एका विचाराचे प्रतीक आहे. त्यांनी सामाजिक न्यायासाठी आणि समानतेसाठी जे काही केले ते आजही लोकांना प्रेरणा देत आहे. त्यांच्या कार्यामुळे भारताला एक नवीन दिशा मिळाली आणि आजही ते समाजाला योग्य मार्ग दाखवतात. अशा ह्या महामानवाचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. आजही त्यांच्या विचारावर चालून अनेक जण आपले जीवन उज्ज्वल करत आहे. डॉक्टर आंबेडकर हे केवळ एक नेता नव्हते, तर ते एका युगाचे प्रेरणास्रोत होते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.